नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वांग्याचं भरीत करणार आहोत आणि ते पण अगदी वेगळ्या पद्धतीने. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोन वांगी घेतलेली आहे, त्याला आधी तेल लावून घेतलं आणि अशी भाजायला ठेवलेली आहे. भाजण्यापूर्वी तुम्ही त्या वांग्याला असे छिद्र पाडून घ्या, म्हणजे ते व्यवस्थितरित्या आतून भाजल्या जातील. अशा पद्धतीने दोन्ही साईडनी आपल्याला वांगी छान भाजून घ्यायची आहेत आणि वांगी जेव्हा छान होईल तेव्हाच आपल्याला ती काढून घ्यायची आहे, कारण त्या त्याच्यावरती जी साल आहे ती पटकन निघून येतात जर ती वांगी व्यवस्थित भाजल्या गेली तर. बघू शकता आपली वांगी आता भाजत आलेली आहे. तर आज हे वांग्याचं भरीत अगदी वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर वांगी आपली ऑलमोस्ट भाजलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारेच आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहे. तर ही वांग्याचं भरीत तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा पोळीसोबत सुद्धा खायला खूप छान लागतं. तर वांगी आता आपली छान भाजून झालेली आहे आणि अशा प्रकारे याला एकदा दाबून बघायचं, म्हणजे आपल्याला कळतं की ती वांगी झालेली आहेत की नाही. आणि देठाकडून पण छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी आता बंद करून दिलेली आहे. एका ताटामध्ये आपण ही वांगी आता काढून घेऊयात. तर वांगी थोडा वेळ आपण आता थंड होऊ देऊया. तोपर्यंत आपल्याला काय साहित्य लागणार आहे तर ते आधी तयार करून घेऊया. इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, साधारणतः तेरा ते चौदा म्हणजे एक गाठा लसणाचा घेतलेला आहे आणि आठ ते नऊ तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही फिक्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. तर लसण आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही लसण बारीक करून घेतला तरी चालेल, पण या प्रकारे जर तुम्ही छान अशा प्रकारे कट करून घेतला तर थोडी टेस्ट वेगळी लागेल. तर मी अशा प्रकारे चाकूनी कट करून घेत आहे. लसूण आता आपला कट करून झालेला आहे. त्याचप्रकारे आपल्याला मिरच्या पण छान कापून घ्यायच्या आहे. तर मिरच्या अशाच प्रकारे आपल्याला गोलाकार छान कापून घ्यायच्या आहेत. आणि हे भरीत जे आपण करत आहेत हे अगदी कमी साहित्यात होणारं आणि चवीला पण तेवढंच भारी लागतं आणि अगदी कमी वेळेत होणार आहे. लहान मुलांना सुद्धा तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करून टिफिनवर एखाद्या वेळी इन्स्टंट बनवून देऊ शकता.
तर मिरच्या इथे कापून आपल्या झालेल्या आहे. आता आपले वांगी पण थंड झालेली आहे, तर वांग्याची साल आपण काढून घेऊया. एखाद्या वेळेस काय होतं, आतून थोडे गरम असतात तर वांगी, तर मी एका भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि थंड पाण्यामध्ये असा हात बुडवून तुम्ही त्याच्यावरती साल काढून घ्या. म्हणजे काय होईल, थोडी त्यावरची साल काढायला आपल्याला इझी जाईल, चटके लागणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण साल त्यावरची काढून घ्यायची आहे. तर इथे आता बघू शकता आपली साल काढून झालेली आहे. तर याची जी देठ आहे ती आपल्या ती आपण आता चाकूनी कापून घेऊया. देठ कापून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मधून अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे वांग्यांना आणि आतमध्ये बघायचं आहे. एखाद्या वेळेस काय होतं की वांगे किडलेली असतात, तर अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे आपल्याला आणि खराब जर असतील तर तो भाग काढून घ्यायचा त्यामधून. तर आधी मी असं अशा प्रकारे चेक करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे स्पूननी किंवा स्मॅशर असेल तुमच्याकडे तर स्मॅशरनी सुद्धा तुम्ही ते छान स्मॅश करून घ्या. तर अशा प्रकारे मी स्मॅश करून घेतलेले आहे दोन वांगी. तर आता यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. तर इथे आपण जे मिरच्यांचे काप केले होते, मिरच्यांचे काप आणि लसूण पण आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, इथे मी हाफ टेबलस्पून मीठ टाकलेलं आहे. मीठ आपल्या चवीनुसार म्हणजे कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. आणि इथे अर्धा पडी तेल मी यामध्ये टाकलेलं आहे. तेल अर्धा पडी तेल यामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. कोथिंबीर थोडी एक्स्ट्रा टाकली तरी चालेल, खूप छान चव लागते. आणि छान एकदा परत मिक्स करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, अगदी कमी वेळेत होणारं हे वांग्याचं भरीत आहे. याला गावाकडे साधं भरीत सुद्धा असं म्हणतात आणि भाकरीसोबत तर याची चव अतिउत्तम लागते. तर तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा. तर आपलं भरीत आता खाण्यासाठी तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पूर्ण साहित्य टाकल्यानंतर अशा प्रकारे मी संपूर्णपणे एकत्र करून घेतलेलं आहे आणि आता एका बाउलमध्ये आपण आता ते काढून घेऊयात.
चला तर मैत्रिणींनो, भेटूया मग आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.